मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजना म्हणते की यशने आरोहीची निवड केली याबद्दल मला वाईट वाटलंच नाही. अगं आरोही, तुला काही दिवसातच समजेल की तू खूप मोठी चूक करते यशबरोबर लग्न करून. त्यावेळी आता आरोही घाबरते, सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसतो. मग पुढे आता अरुंधती म्हणते की अगं संजना, हे तू काय बोलतीयस? आरोहीला संसाराच्या चार चांगल्या गोष्टी सांगायच्या की तिला असं बोलून घाबरवायचं? त्यावेळी संजना म्हणते, तुला काय वाटतं की या आरोहीचं आणि यशचं नातं हे खरं आहे का? असं नाही, ते साफ खोटं आहे. आणि यश, अरे तू माझ्या गौरीला दुखावून या आरोहीबरोबर आता एंगेजमेंट करायला निघालास. अरे तू या गोष्टीमुळे कसा आनंदी राहणार आहेस आणि त्या मुलीला तरी कसा आनंदी ठेवणार आहेस? त्यावेळी अरुंधती म्हणते, बास संजना, तिच्या मनात तू काहीही भरवू नकोस आणि माझ्या मुलांना तर काहीच बोलू नकोस. अगं तू जर भरल्या घरामध्ये एवढं वाईट बोलणार असेल तर मला अजिबात ते आवडणार नाही. माझ्या मुलांचे सुंदर क्षण त्यांना अनुभवू देत. तू रागाच्या भरात आणि भावनेच्या आहारी जाऊन खूप मोठी चूक करत होतीस, परंतु आता यापुढे आरोही किंवा यशबद्दल कुणीही बोललेलं, तू किंवा दुसरं कुणीही बोललेलं मला अजिबात आवडणार नाही. आता गौरीच्या बाबतीत जे काही झालं त्याबद्दल मी तुझी माफी मागते, असं म्हणून अरुंधती संजनासमोर हात जोडते. त्यावेळी यश म्हणतो, हे बघ आई, अजिबात तू या संजनासमोर हात जोडायचे नाहीस. त्यावेळी अरुंधती म्हणते, असू देत यश, मी माझ्या मुलांसाठी कोणताही कमीपणा घ्यायला तयार आहे. पुढे आता अरुंधती संजनाला म्हणते, हे बघ, गौरीने सुद्धा तिच्या नवीन आयुष्याची सुरुवात करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता गौरीने दिलेलं हे तू पत्र वाच. एका मैत्रिणीने एका मित्राच्या नवीन आयुष्याची सुरुवात करणाऱ्या मित्रासाठीच हे पत्र लिहिलं आहे. तेव्हा गौरीने ते लिहिलेलं पत्र आता अरुंधती संजनाकडे देते, तर संजना ते वाचू लागते. पुढे आता अरुंधती म्हणते, मला या आता रूममध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नको आहे, मग तो विषय असो किंवा व्यक्ती असो, असा टोमणा ती संजनाला मारते. आपण यश आणि आरोहीला आशीर्वाद देण्यासाठी इथे जमलो आहोत. ज्यांना आशीर्वाद देणं जमणार नसेल त्यांनी इथून गेलेलं बरं, असं टोमणा ती पुन्हा एकदा संजनाला मारते. त्यावेळी संजना तेथून जाणार असते, तर आप्पा म्हणतात, कोणी कुठेही जायचं नाही, चुका झाल्या आहेत ना तसे कान देखील उपटले गेले आहेत, त्यामुळे सर्वांनी इथेच थांबायचं. त्यावेळी आता गुरुजींना देखील आप्पा म्हणतात, घरोघरी मातीच्या चुली, हे असं होतच राहणार. त्यानंतर गुरुजी आता म्हणतात की दोघांनी एकमेकांना एंगेजमेंट रिंग आता घालायची आहे. तेव्हा आरोही आणि यश एकमेकांकडे पाहतच राहतात. तेव्हा आरोहीला मी कशाप्रकारे प्रपोज केलं हे सर्व काही यशला आता आठवत असतं आणि आरोहीने सुद्धा मला कसं प्रपोज केलं हे सर्व क्षण देखील आरोहीला आणि यशला आठवत असतात. दोघेही एकमेकांकडे आता खूप वेळ पाहत असतात. पाहून घरातील सर्वांना आता हसू येतं. आता अनिश हा पुढे जातो आणि दोघांनाही इशारा करून सांगतो की एंगेजमेंट रिंग घालण्याची परमिशन गुरुजींनी दिली आहे. तेव्हा यश आता गुडघ्यावर बसतो आणि म्हणतो, Aarohi will you marry me? त्यावेळी आरोही म्हणते, थांब मला तुझ्या बरोबरीने तर येऊ दे, असं म्हणून तीसुद्धा गुडघ्यांवर बसते आणि म्हणते, यश असं म्हणतात की दोघांनीही एकमेकांच्या समोर संसारात गुडघे टेकायचे असतात आणि तू तर मला एंगेजमेंटच्या दिवशीच गुडघे टेकायला लावलेस, आता मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. तेव्हा यश हा खूपच खुश होतो आणि लगेच तिच्या बोटामध्ये एंगेजमेंट रिंग घालतो. त्यावेळी सर्वजण टाळ्या वाजवतात. तर आरोही देखील यशच्या बोटात आता रिंग घालते आणि ही एकमेकांच्या बोटात रिंग घातल्यामुळे दोघांची एंगेजमेंट होते. तेव्हा सर्वजण खूपच खुश होतात, त्या दोघांचं अभिनंदन करतात. एंगेजमेंट संपन्न झाल्यानंतर नितीन जोरात शिट्टी वाजवतो. त्यावेळी कांचन म्हणते, आता जोडीने वाकायची सवय करा. यश विचारतो म्हणजे? तेव्हा जोडीने सर्वांचा आता आशीर्वाद घ्यायचा आहे असं कांचन म्हणते. आप्पा म्हणतात सर्वांसमोर वाकायची गरज नाही, सर्वांना एकत्रच तुम्ही नमस्कार करा. तेव्हा यश आरोही सर्वांना एकत्रच नमस्कार करतात. तर यशवंत हो असा आप्पा त्याला आशीर्वाद देतात. तर कांचन म्हणते सुखी राहा. त्यावेळी अरुंधती म्हणते एकमेकांची साथ कधीही सोडू नका. त्यानंतर संजनाला वाईट वाटतं, ती तेथून जाणार असते, तेवढ्यातच माया येते. मायाचं लक्ष मनूकडे असल्यामुळे त्या दोघींची जोरात धडक होते. तेव्हा संजना म्हणते, काय गं कुठे बघून चालली होतीस तू आणि कोण आहेस? त्यावेळी आता सर्वांना जरा धक्काच बसतो. तेव्हा माया टीचर तुम्ही इकडे आल्यात म्हणून मनू लगेच मायाकडे जाते आणि तिला मिठी मारते. तेव्हा आशूला आता खूप राग येतो. माया आल्यामुळे सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात. तेव्हा तुम्ही कोण असा प्रश्न आता कांचन करते. तेव्हा मी मनूची टीचर आहे, तिची फेवरेट आहे असं आता माया तिची ओळख करून सांगते. अरुंधती देखील मायाची ओळख करून देते. मग त्यानंतर आता संजना म्हणते, पण पाहून चालता येत नाही का? त्यावेळी माया म्हणते, पाहून चालता येत नाही का म्हणजे तुम्हाला कुठे एवढी तंद्री लागली होती, तुम्ही कुठे एवढ्या घाई गडबडीत निघाल्या होत्या? दोघींमध्ये वाद होणारच असतात. तेव्हा अरुंधती दोघींना गप्प करते. मग त्यानंतर आता मी या लकी कपलसाठी गिफ्ट आणायला गेले होते असं माया म्हणते. त्यावेळी आशू म्हणतो, नाही आणलं असतं तरी चाललं असतं, कारण ज्या घरचे सर्वजण इथे होते त्यांना गिफ्ट देण्यासाठी बाहेरच्या कुणी इथे यायची गरजसुद्धा नव्हती. त्यावेळी आता माया म्हणते, आपल्या माणसांसाठी यावं लागतं, तर अरुंधतीने तुम्हाला फक्त बोलवलं होतं, आमंत्रण दिलं नव्हतं असं आता आशू म्हणतो. तेव्हा आपल्या माणसांबरोबर नातं जोडण्यासाठी आमंत्रणाची गरज नसते असं माया म्हणते. आणि नातं तर प्रेमावर चालतं, मग पुढच्या व्यक्ती कशीही असो ते स्वीकारावी लागते. त्यावेळी आशू म्हणतो, समोरच्याची पण इच्छा होई ना आपल्याबरोबर मैत्री करण्याची, असं कोणाच्याही आयुष्यामध्ये घुसखोरी करू नये. पुढे आता त्या दोघांचे वाद अरुंधती थांबवते.
मग त्यानंतर आता माया पुढे होते. यश व आरोहीला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देत त्या दोघांनाही गिफ्ट देते. तेव्हा माया टीचर तुम्हाला गिफ्ट का नाही आणलं असं म्हणून विचारते. त्यावेळी माया काहीच बोलत नाही. अरुंधती म्हणते, अगं तुला कशाला गिफ्ट हवंय असं अनिश देखील विचारू लागतो. तेव्हा ती म्हणते, नाही मला आत्ताच्या आत्ता हवंय गिफ्ट, माया टीचर मला भेटायला आली मग गिफ्ट हवं ना. अरुंधती पुढे जात तिला हळूच म्हणते, बाळा असं कुणीही आता तुला भेटायला येताना गिफ्टच हवं का? ती म्हणते, हो मला गिफ्ट हवं आहे आणि माझा हाच रूल आहे असं मनू बोलते. त्यावेळी आता मायाला ती हट्ट करू लागते की चल माया टीचर मला गिफ्ट हवंय. आशुतोष म्हणतो की मनू हे तुझं अति होतंय, अजिबात तुला आता काही मिळणार नाही. अगं तुला जे हवंय ते माझ्याकडे माग, उगीच पाहुण्यांना तू का त्रास देतीये? त्यावेळी माया म्हणते, पाहुणी तर मी तुमच्यासाठी आहे, परंतु तिच्यासाठी मी तिची फेवरेट माया टीचर आहे. मला तिच्या हट्टाचा त्रास कधीही होत नाही, उलट मला माहिती असतं तिला कधी काय हवं आहे ते. तेव्हा आता मनू खूपच खुश होते. माया म्हणते, म्हणूनच मी माझ्या मनूसाठी खूप छान असं गिफ्ट आणलं आहे, कलर पेन्सिल हव्या होत्यात ना तुला म्हणून आणल्या. त्यावेळी आता मनू विचारते, हो मला हेच हवं होतं, तुला कसं समजलं? तेव्हा आपल्या दोघींमध्ये एक वेगळंच कनेक्शन आहे असं आता माया म्हणते. आता आशुतोष खूपच चिडतो आणि म्हणतो, माया हे पहा, मी ज्या कारणासाठी आला होतात ना ते कारण आता संपलेलं आहे. तेव्हा माया जरा रागातच आशूकडे पाहू लागते. तर आता नितीन म्हणतो की मला तर डे केअरमध्ये आल्यासारखं वाटतंय. अहो माया टीचर, तुमचं पुराण संपलं असेल तर मी बोलू का? कारण नसताना पुढच्याला काहीतरी शिकवण्याची तुमची वृत्तीच आहे. आता त्या दोन्हीही उत्सवमूर्ती बाजूलाच राहिल्या आणि तुमचं काय चाललंय हे? तर अनिशा खुर्चीवर उभा राहतो आणि म्हणतो, मी आणि ईशाने यश व आरोहीसाठी एक सरप्राईज प्लॅन केला आहे, तुम्हाला ते आता दाखवायचं आहे. तेव्हा काय सरप्राईज आहे असं आता कांचन विचारू लागते. तेव्हा आम्ही एक छान असा डान्स करणार आहोत यश आरोहीसाठी. त्यावेळी हे कधी ठरलं कांचन विचारू लागते, कारण तुमच्या दोघांमध्ये तर भांडणं सुरू होती ना. त्यावेळी अनिश म्हणतो, आम्ही टाईम प्लीज घेतलाय. तर आता अनिशजवळ उभी राहत ईशा म्हणते, आजच्या दिवस आम्ही टाईम प्लीज घेतलाय. तेव्हा या मुलांचं काही खरं नाही असं आता आप्पा म्हणतात. पुढे आता गुरुजी म्हणतात, बरं मी निघू का आप्पा? गुरुजी आता जात असताना आप्पाही त्यांना सोडायला बाहेर जातात. नंतर आता घरातील सर्वजण खूपच खुश असतात. संजना तेथून निघून गेलेली असते. तर आता अनिश व ईशा हे दोघेही मिळून खूप छान असा डान्स परफॉर्मन्स करतात. तो डान्स सर्वांना आवडतो. त्यानंतर यश आणि आरोही पुढे येतात, दोघेही खूप छान असा डान्स करतात. तेव्हा सर्वजण त्या दोघांना चेअरअप करतात. आता डान्स झाल्यानंतर दोघेही एकमेकांकडे खूप वेळ पाहत राहतात. एकमेकांवरून ते दोघेही नजर अजिबात हटवत नाही. त्यावेळी सर्वजण त्या दोघांना इशारा करण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्या दोघांचं लक्ष नुसतं एकमेकांकडे असतं. आता अनिश आणि ईशा हे दोघेही पुढे जातात आणि जोराजोरात टाळ्या वाजवतात. तर हे दोघेजण खूप लाजतात, सर्वजण त्यांच्यावर हसतात. तेव्हा अरुंधती देखील खूपच खुश होते आणि आपल्या लाडक्या लेकाकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये संजना मायाला विचारते, काय नवीन स्वप्न पाहतेस की काय? तेव्हा स्वप्न पाहून झालंय, आता ते रंगवण्याचा प्रयत्न करते आणि ते पूर्ण करण्याचा देखील, असं माया आता संजनाला उत्तर देते. त्यानंतर आता माया टीचर तू पण माझ्याबरोबर खेळायला ये ना, असं आता मनू तिला बोलवते. त्यावेळी आता माया जाते, आशुतोष आशूही त्यांच्यामध्ये सामील होतो. त्यामुळे आता आशुतोष, माया आणि मनू हे तिघेही खेळू लागतात. तेव्हा संजना म्हणते, अरुंधती तुला सावध राहण्याची गरज आहे, जे मला दिसतं ना ते तुला दिसणार नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.